मुंबई इंडियन्स हा सामना आज I P एलचा खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, या मॅचमध्ये कोणती टीम जिंकेल, कोणती टीम strong आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. दोन्ही टीमांची हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमांची playing eleven. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना चंदीगड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती सव्वीस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम सोळा मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम दहा मॅचेस जिंकले आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे साठ आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे अडतीस झाला होता. सर्वात कमी टोटल त्रेपन्न. एकशे पन्नासच्या खाली पंधरा वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. एकशे पन्नास आणि एकशे एकोणसत्तरच्यामध्ये चार वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नऊच्यामध्ये पाच वेळा आणि एकशे नव्वदच्या पुढे दोन वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, त्या दोन्ही टीमाच्यामध्ये एकतीस सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये पंजाब किंग्सनी पंधरा सामने जिंकले आहेत आणि मुंबई इंडियन्सनी सोळा सामने जिंकले आहेत. मित्रांनो, पंजाब किंग्सचे आतापर्यंत सहा सामने झाले आहेत. त्यापैकी दोन विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. ते चार पॉईंटसह आठव्या स्थानी आहेत आणि मुंबई इंडियन्सने सुद्धा सहा सामन्यांपैकी दोन विजय आणि चार पराभव, ते नवव्या स्थानी आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे. मित्रांनो, पंजाब किंग्सकडून अथर्व तायडे आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर प्रद्युमन सिंग, चार नंबरला सॅम करन, पाच नंबरला जितेश शर्मा, सहा नंबरला शशांक सिंग, सात नंबरला लिओंग लिव्हिंगस्टोन, आठ नंबरला आशुतोष शर्मा, नऊ नंबरला हरप्रीत बरार, दहा नंबरला कगिसो रबाडा आणि अकरा नंबरला अर्शदीप सिंग अशी असणारी पंजाब किंग्सची playing eleven. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सकडून ईशान किशन आणि रोहित शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चार नंबरला तिलक वर्मा, पाच नंबरला हार्दिक पंड्या, सहा नंबरला टीम डेव्हिड, सात नंबरला रोमारियो शेपर्ड, आठ नंबरला मोहम्मद नबी, नऊ नंबरला श्रेयस गोपाल, दहा नंबरला जसप्रीत बुमराह आणि अकरा नंबरला गेराल्डो कोटझे अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची playing eleven. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम strong आहे, या सामन्यामध्ये कोण विजय संपादन करेल? मित्रांनो, माझा अंदाज असा आहे, या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स विजय संपादन करेल. तर आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.